नमस्कार मित्रांनो, Nirbhidpavan two point zero या यूट्यूब चॅनलमध्ये आज मी पुन्हा तुमचं स्वागत करतो. आज आपण डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संदर्भात बोलणार आहोत. Maharashtra तील साताऱ्यातील एक घटना जी प्रत्येक संवेदनशील नागरिकाच्या मनाला हादरून गेली आहे. डॉक्टर संपदा मुंडे एक होनहार, संवेदनशील आणि समर्पित डॉक्टर, इतरांचं दुःख कमी करण्यासाठी आयुष्य अर्पण करणारी महिला शेवटी भ्रष्ट आणि अमानवी व्यवस्थेच्या छळाला बळी पडली. साताऱ्यातील या घटनेत डॉक्टर संपदा यांना सतत मानसिक छळ सहन करावा लागला. ज्यांच्यावर नागरिकांचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे त्याच व्यवस्थेतील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी तिच्यावर अत्याचार केले, तिच्या आत्मसन्मानाचा चुराडा केला. वृत्तानुसार काही प्रभावशाली व्यक्तींनी, ज्यांचा संबंध थेट सत्ताधारी पक्षाची असल्याचं म्हटलं जातं, भ्रष्टाचारात सहभागी होण्यासाठी तिच्यावर दबाव आणला गेला. पण संपदा यांनी नकार दिला आणि मग सुरू झाला छळ, अपमान आणि अखेरीस तिचा अंत. ही आत्महत्या नाही, ही संस्थात्मक हत्या आहे. एक अशी हत्या जी भ्रष्ट व्यवस्थेच्या सत्तेच्या संरक्षणाखाली असलेले गुन्हेगार आणि मौन धारण केलेला समाज हे सगळे मिळून करतात. जेव्हा सत्ताधारी लोक गुन्हेगारांचं रक्षण करतात तेव्हा सामान्य माणसाला न्याय कुठून मिळणार हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू फक्त एक व्यक्तीचा नाही, तो व्यक्ती प्रत्येक भारतातील मुलीच्या सुरक्षतेवरचा प्रश्न आहे. आज प्रश्न असा आहे, एका डॉक्टरला, समाजसेवकाला, एका स्त्रीला तिच्या सन्मानासाठी उभं राहायचं धैर्य दाखवलं म्हणून मरावं लागलं आणि आपण सगळे शांत आहोत. सत्ता आणि गुन्हेगारी एकत्र आली की न्याय मरतो, पण यावेळी आपण मौन बाळगू शकत नाही. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबाच्या न्यायाच्या लढाईत आपण सर्वांनी एकत्र उभं राहिलं पाहिजे. आपण प्रश्न विचारले पाहिजेत आणि आवाज उठवला पाहिजे. प्रत्येक भारतीय मुलीसाठी, प्रत्येक बहिणीसाठी आता भीती नाही, आम्हाला न्याय हवा आहे याच घोषवाक्यानं लढा लढायचा आहे. कारण जर आज आपण शांत राहिलो, उद्या आणखी एक संपदा हरवेल. आणखी एक संपदा हरू नये यासाठी पावलं उचलणं देखील गरजेचं आहे.
त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन डॉक्टर संपदा मुंडे हिच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन या न्याय व्यवस्थेमधल्या त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होऊन त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी आवाज उठवणं देखील गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र या. संपदा मुंडे या भगिनीच्या कुटुंबासोबत उभं राहून त्यांना पाठबळ देण्याची गरज आहे आणि अशा या भ्रष्ट अधिकाऱ्यांना, भ्रष्ट आरोग्य व्यवस्थेतील त्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी यासाठी सर्वांनी आवाज उठून एकत्र उभं राहून कारवाईची मागणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, माझ्या या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत चांगला मेसेज पोहोचत असेल तर माझ्या या स्वतंत्र पत्रकारितेला सहकार्य करण्यासाठी क्यू आर कोड आहे, त्याला स्कॅन करून माझ्या स्वतंत्र पत्रकारितेला आपण मदत करू शकता आणि मला सहकार्य करू शकता. धन्यवाद. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य नक्की करा.